आता आलो आम्ही चापर्ड्याला, दुसरं ठिकाण. इथेच आमचं जेवणाचं पण सोय राहणार आहे. तर आता आम्ही आलो आहे ज्ञानभूमीला, चापर्डा, याला ज्ञानभूमी पण म्हणतात. आणि इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं. आणि इथे आल्यानंतर हे आजोबा आम्हाला सगळं सांगत होते. यांचं वय कमीत कमी पंच्याहत्तरच्या वर होतं आणि त्यांच्या वागण्यावरून ते बिलकुल नव्हतं वाटत. एवढे स्ट्रॉंग होते तब्येतीने का खूपच. तर त्यांचा अनुभव सांगत होते आणि इथे स्थापना कशी झाली आणि कोणाचं योगदान आहे सगळ्याबद्दल त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. तर ते तुम्हाला सांगणारच आहे पुढे आणि तुम्ही पण बघा. इथे पाच दिवसाचे शिबिर असते आणि नागपूरचे बरेच लोक आले, त्यामुळे ते सगळ्यांचे धन्यवाद मानत. बऱ्याचशा ट्रिप इथं आल्या होत्या नागपूरवर.
बोधी अशोक आहे. हे डॉक्टर बोधी, हे फोटो दिसून आला ना? हे एम काही खुर्च्या आहे ना, घ्या ना खुर्च्या. हे इकडे इकडे खुर्च्या आहेत. M B B S M D किती शिकलेले आहे? M B B S M D. Yavatmal जिल्ह्यातले पहिले रेडिओलॉजिस्ट आहेत ते. यवतमाळ जिल्ह्यातले पहिले रेडिओलॉजिस्ट. पंचवीस वर्ष मेडिकल कॉलेजला प्राध्यापक होते. पस्तीस वर्षापासून त्यांचं स्वतःचं यवतमाळ हॉस्पिटल आहे. आणि या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत जेवढं त्यांनी काही ज्ञान संपादन केलं, जेवढी काही धनसंपदा त्यांनी निर्माण केली, ती सगळीच्या सगळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धाच्या चरणी समर्पित केलेली आहे. काय केलेली आहे?
समान
समर्पित केली. आपण त्याला काय म्हणतो? दान म्हणतो, त्याग म्हणतो.
दान त्याग म्हणून
भंतेजी त्याला त्यागही म्हणत नाही, दानही म्हणत नाही. तुम्ही जर विचारलं मला, मी इतकं दान दिलं, मी तितका त्याग केला, कुठंतरी अहंकाराची अहमपणाची भावना ना त्या वाक्यामध्ये निर्माण होते. म्हणून भंतेजी नेहमी म्हणतात की मी त्यागही नाही, माझं.
चापर्ड्याला आता पाहायचं आहे अजून बाकी आहे. पहिले पोटपूजा करायचं म्हटलं, मग फिरायचं आहे की नाही. आता इकडे चालू आहे गरम गरम पकोडे काढणं चालू. हे बघा सगळ्याचे चेहरे उतरले आहे. हम्म. हे घे. इथंच नाही उतरला फक्त.
माझं वजन कमी झालं एक किलो. जेवली नाही.
इथं जेवण आलं आहे. पोळ्या, डाळ भाजी, भजे, वांग्याची भाजी, चटणी पण आहे इथं, भात आहे, जिलेबी आहे. हा नाही हो. चला जेव्हा चांगलं. आवाजाने निघून राहिले, आवाजाने निघून राहिले. कढी बरोबर घे दीपाली. हम्म. ऊन आहे इथे. पूर्ण झाडं झुडपं, खूप सुंदर आहे वातावरण.
तर हे बघा, इथे किती सुंदर कमळाचे फूल होतं आणि आतमध्ये आता एंट्री करत आहे आम्ही. इथं खूप सुंदर वातावरण आहे. चापर्डा म्हटलं म्हणजे खूप मस्त वाटतं इथे. आणि जसं तुम्हाला सांगितलं, इथं शिबिर करायला भरपूर लोकं येतात. आता आपल्या तुम्हाला वाटत असेल इथं आपलेच लोकं येतात, नाही तर इथे आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा काही ब्राह्मण होते, काही मारवाडी लोकं होते, इथं मेडिटेशनसाठी आले होते, श प्रशिक्षणासाठी आले होते इथे. तर इथं सर्वच धर्माचे लोकं येतात, असं नाही का एका विशिष्ट धर्माचेच लोकं येतात असं नाही, इथं प्रत्येक धर्माचे लोकं येतात. कारण की इथून जे आपल्या शरीरामध्ये असलेल्या व्याधी ह्या नाहीशा होतात, त्यामुळे त्याचा फायदा, त्याची गरज सगळ्यांनाच असते आजकाल. आणि इथलं वातावरण इथं आल्यानंतरच कळेल.
किती भारी वाटत आहे.
म्हणजे मी काही गोष्टी आपण प्रत्येक गोष्ट आपण व्हिडिओ थ्रू दाखवू नाही शकत किंवा व्हिडिओ थ्रू एक्सप्लेन नाही करू शकत, असं इथलं वातावरण आहे.
कसं वाटत आहे आई तुम्हाला? आई, कसं वाटत आहे? छान वाटते ना?
आमच्यासोबत माझ्या मैत्रिणीची आई पण आली होती, त्यांना खूप भारी वाटत होतं इथं आल्यानंतर. मग आम्ही जिथे जिथे जसं तुम्हाला सांगितलं ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे वंदना घेतली सगळ्यांनी आणि खूप शांतता होती इथे, बिलकुल आवाज नव्हता, असं घुमत होता आवाज, त्याच्यामुळे मग आम्ही सगळे शांतच होतो इथं बसलेलो. आणि इतकं सुंदर आहे ना इथलं, म्हणजे ज्यांनी हे उभारलं ते तुम्हाला दाखवतेच मी, ज्यांनी हे पूर्ण स्थापना केली, जसं मगाशी सरांनी सांगितलं होतं आपल्याला, जे बसले होते ते आजोबा त्यांनी. तर हे बघा, इथे सगळेजण येतात, इथं ते पाच दिवसाचं प्रशिक्षण असतं. आणि जे इथं बसले आहे ना ते बघा, तीनशे कोटी संपत्ती, पाच कोटीचं घर, हे सगळं त्यांनी इथे निर्माण करण्यासाठी वापर केलेला आहे.
किती सुंदर, किती सुंदर मूर्ती. मागे आम्ही आलो तर ह्या मूर्त्या नव्हत्या.
आणि इथं आल्यानंतरच कळेल तुम्ही की त्यांना बघून वाटत नाही त्यांचं वय इतकं आहे म्हणून, असं वाटतं ते असेल पन्नास वर्षाचे, पण वीस पंचवीस वर्षाने कमी वाटतात आणि इतके स्ट्रॉंग आहेत तब्येतीने.
हे बघा, किती सुंदर आहेत.
तर ते तेच सांगत होते की शरीर आमच्याकडून काही आसन करून घेतले जे आमच्या ज्याने होत नव्हते, तर ते म्हणाले तुमचे या वयातच कंबर पाठ सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दहा वर्षानंतर काहीच उपयोग होणार नाही याचा.
हां, तिथे लवकरच होते आता. चला.
त्याच्यामुळे तुम्ही हे शिबिर जर आता लवकर केले तर त्याचा तुमच्या शरीरावर चांगलं राहणार आहे, तुमच्या मुलांसाठी चांगलं आहे. तुम्ही जर केलं तर तुमच्या मुलांनाही तुम्ही त्या गोष्टी घरी करू शकाल. आणि तेवढे मेंटली माणूस जेवढा स्ट्रॉंग राहील तेवढाच तो आजारापासून दूर राहणार. तर या गोष्टी त्यांनी खूप सांगितलं. इथं सुंदर असं एक म्हणजे वस्तू आहे, सगळ्या मूर्त्या आहेत, खूप मस्त होत्या. इथं काही जणांनी बऱ्याचशा वस्तू घेतल्या आणि माझ्याकडे तर अर्थात वास्तू असल्यामुळे भरपूर आले होते, त्याच्यामुळे मी इथून काहीच घेतलं नाही. सगळेच आले होते, फ्रेम विम सगळे, त्याच्यामुळे मी इथून काहीच नाही घेतलं. तर इथून अजून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं, कुटुंबाला पण जायचं आहे. तर असं आमचा आजचा एक जो व्हिडिओ आहे तुम्हाला मी हा छोटा दाखवला आहे, भरपूर काही आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या चापर्ड्याला.
इथं आल्यानंतरच कळेल तुम्हाला का तुमचं येणं हे सार्थक होणार इथं आल्यानंतर. हे जेव्हा म्हणतो ना, तर बघा मी तिथले काही काही गौतम बुद्धांच्या सुंदर अशा मूर्त्या आहेत, त्याचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढले होते, ते तुम्हाला दाखवते. भरपूर मोठा परिसर आहे, व्हिडिओमध्ये एवढं दाखवू शकत नाही. तुम्ही इथे या, जास्त दूर नाही, नागपूरपासून जास्त दूर नाही. जर तुम्ही सर्च केलं ना चापर्डा म्हणून तर तुम्हाला डिटेल माहिती आजकाल गुगलवर सगळीकडे मिळून जाते. तर इथलं जो वातावरण आहे, इथलं जे आल्यानंतर तुम्हाला जर खरंच तुम्ही डिप्रेशनमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये असाल तर इथे त्याचा प्रॉपर इलाज होतोच आणि हंड्रेड पर्सेंट तुम्ही इथून बरेसुद्धा होतात. तर नक्की या, व्हिजिट करा इथे. मी जेवढं जेवढं होते तेवढं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. थोडं बहुत तुम्हाला दिसत आहे. इथला जो म्हणतो ना आपण हिरवंगार वातावरण एवढं भारी आहे ना, का खूपच भारी आहे. आणि हे बघा, ह्या सुंदर अशा मुद्रा बघा गौतम बुद्धांच्या किती सुंदर आहेत, किती मस्त आहेत. ह्या बहुतेक आलेल्याच आहेत, थायलंडवरून मिळालेल्याच आहेत या. तर कोणी कोणी इथं आलं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बरेच जणांना माहीत नाही, बऱ्याच जणांना माहिती आहे, तर ते इथे आलेच असणार.